दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशनाचे आयोजन करण्यात येणार आहे. नाशिकच्या स्वामीनारायण मंदिराजवळ लंडन पॅलेस, आडगाव नाका, पंचवटी येथे होणार आहे. दिनांक दहा व अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या या अधिवेशनाची तयारी पूर्ण झाली असून या प्रसंगी मराठा समाजाच्या मूलभूत आरक्षण सोबत समाजाच्या प्रगतीसाठी रोजगार, शिक्षण यातील संधी या प्रमुख विषयांवर परिसंवाद होणार आहे. तसेच कृषी, उद्योग, पर्यटन, रोजगार क्षेत्रातील संधी आणि मराठा समाज या विषयावर विशेष मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली खुले परिसंवाद होणार आहे.
ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी Nashik येथील लंडन पॅलेस, पंचवटी, Nashik येथे अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशन आयोजित करण्यात आलेले आहे. ह्या प्रतिनिधी अधिवेशनाच्या निमित्ताने दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस शनिवारी संध्याकाळी चार वाजता छत्रपती शिवाजी महाराजा महाराज यांच्या स्मारकाला वंदन करून त्या ठिकाणी भव्य रॅली निघणार आहे. या रॅलीमध्ये दुचाकी वाहने व चारचाकी वाहने असतील. ही रॅली शिवस्मारक, अशोक स्तंभ, रविवार कारंजा, मालेगाव स्टँड, पंचवटी कारंजा, निमाणी आणि त्या लंडन पॅलेस या ठिकाणी आडगाव नाक्यावर पोहोचेल. नाशिकचे आजचे उद्याचे या विषयावर शैक्षणिक, सामाजिक, कृषी आणि उद्योग या याच्यावर परिसंवाद आयोजित केलेला आहे. या परिसंवादामध्ये माननीय police आयुक्त, त्याचप्रमाणे माननीय माजी महसूल आयुक्त श्री गमे साहेब, <clears throat> आजी माजी खासदार, आजी आमदार, माजी सर्व महापौर, नगरसेवक, सामाजिक राजकीय क्षेत्रातील कार्यकर्ते, विधिज्ञ, त्याचप्रमाणे उद्योजक आणि डॉक्टर्स यांना आमंत्रित करण्यात आलेले आहे. आणि त्या ठिकाणी
कार्यक्रमासाठी
नाशिकरांना, युवकांना आवाहन करण्यात आलेले आहे.
तसेच मराठा समाजाच्या विकासासाठी कार्यरत Nashik जिल्ह्यातील विभूतींना मराठा भूषण पुरस्काराने सन्मानित केले जाणार आहे. दरम्यान नाशिकच्या जडणघडणीसाठी समर्पित भावनेने कार्य करणाऱ्या दिवंगतांचे प्रतिमा नाशिकच्या चौका चौकात लावण्यात आल्या आहेत.
जेणेकरून नाशिकच्या युवांना यातून प्रेरणा मिळू शकेल. तसेच शैक्षणिक क्षेत्रातील दिवंगत विभूतींच्या वारसांचा जाहीर सन्मान यावेळी केला जाणार आहे. यावेळी खासदार राजेभाऊ वाजे, खासदार भास्कर भगरे, माजी खासदार हेमंत गोडसे, आमदार सत्यजित तांबे, आमदार दिलीप बनकर, आमदार माणिकराव कोकाटे, आमदार राहुल ढिकले, आमदार सीमाताई हिरे, संदीप कर्णिक, police आयुक्त Nashik शहर राधाकृष्ण गमे, सेवानिवृत्त महसूल आयुक्त, police उपायुक्त किरण चव्हाण, police उपायुक्त खांडवी साहेब आणि नामको बँक रंजन ठाकरे, शहरातील विविध उद्योजक, राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तसेच अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र कौंढरे, विनायकराव पवार, वसंतराव मुळीक, सरचिटणीस प्रकाश देशमुख, प्रमोद जाधव, गुलाब गायकवाड, अतिश गायकवाड यांच्यासह अखिल भारतीय मराठा महासंघाचे Nashik जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बनकर, शहर अध्यक्ष संजय फडोळ, Nashik जिल्हा ग्रामीण अध्यक्ष अशोक कदम, युवक अध्यक्ष व्यंकटेश मोरे, Nashik शहर जिल्ह्यातील प्रतिनिधी पदाधिकारी, सकल मराठा समाजासह जिल्ह्यातील मराठा समाजाच्या विविध संस्था, संघटना यावेळी उपस्थित राहणार आहेत. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.